नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 111वा भाग बनवतोय आणि आजचा आपला विषय मोसंबी संत्रा बागा फुटेल का चालू वर्षी. तुम्ही म्हणत असाल आजचा विषय असा कसा? आज आपण 2025, आता सध्या नोव्हेंबर महिना चालू आणि 6 तारीख. तर आपण बघितलेले इथून मागे 2-4 दिवस किंवा एक हप्ता झालं, भरपूर ठिकाणी महाराष्ट्रभर पाऊस पडलेला. आता याच्यामध्ये आपण जनरली 15 ऑक्टोबरपासून बागा या तानावर सोडतो, म्हणजे पाणी बंद करतो. आता पाणी बंद केल्यानंतर आपल्या बागेला जमिनीच्या प्रकारानुसार आपण हलकी असेल तर 30 दिवस, मध्यम असेल तर 45-50 दिवस आणि भारीची जमीन असेल ब्लॅक कॉटन सॉईल तर आपण 60 ते 70 दिवस बागेचं पाणी बंद करतो आणि नंतर मग पाणी चालू करून आपल्या बागेला फ्लावरिंग आपण लावतो. परंतु आपण हे काम करत असताना 15 ऑक्टोबर, नोव्हेंबर पूर्ण, डिसेंबर अर्धा किंवा डिसेंबरही पूर्ण, अशा 60-70 दिवसादरम्यान आपण झाडाला जी विश्रांती देतो पाणी बंद करून, त्या दरम्यान आपल्या बागेमध्ये स्टोरेज तयार होतं आणि स्टोरेज तयार झाल्यानंतर संत्रा मोसंबी या झाडांना आपल्याला जानेवारीमध्ये किंवा डिसेंबर एंडिंगला पाणी दिल्यानंतर फुलं लागतात, हेच आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. या दरम्यान सगळ्यात महत्त्वाचं थंडी असते. अलीकडे काय झालेलं आहे, पाऊस हा लेटपर्यंत पडत राहिला, त्यामुळं थंडी ही गुल झाली, गायब झाली. आता आपला पाऊस उघडला, थंडी स्टार्ट झाली. आता झाडामध्ये सुप्तावस्था या ठिकाणी प्रधान आपल्याला होताना दिसते. थंडीमुळे काय होतं, वातावरणातील नायट्रोजनचं प्रमाण कमी होऊन जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण वाढतंय. अशा वेळेस लिंबूवर्गीय फळपीक सुप्तावस्थेमध्ये जातं आणि स्वतःचं स्टोरेज झाडामध्ये तयार करून भविष्यामध्ये त्या स्टोरेजचं रूपांतर फ्लावरिंगमध्ये होतं, म्हणजे फुलामध्ये होतं. मग आता पाऊस उघडून 2-3 दिवस झाले आणि थंडी स्टार्ट झाली, तर आपल्याला स्टोरेजच्या फवारण्या या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण स्टोरेजच्या फवारण्या केला तर माल चांगला लागतो, स्टोरेजच्या फवारण्या जर केलं नाही तर माल हा नॅचरली लागतो. मग स्टोरेजच्या फवारण्या करत असताना आपल्याला थंडीची गरज असते आणि ती थंडी आता पडायला चालू झाली. म्हणजे आपण जनरली 10 नोव्हेंबरपासून स्टोरेजच्या फवारण्या स्टार्ट करणार, 15 दिवसाच्या अंतराने 3 फवारण्या घेणार, त्याच्यानंतर तिसरी फवारणी झाल्याच्या 15 दिवसानंतर आपण खतं भरून खोडाला बोर्डो पेस्ट करून आपण बागेचं पाणी चालू करणार. आता बऱ्याचशा शेतकऱ्याचं म्हणणं आहे जमीन ओली आमची, मग बाग ताणावर येईल का? बागेला ताण हा थंडीचा असतो. आपण बघितलेलं आहे एखाद्या ठिकाणी पाईपलाईन किंवा एखादा बॉल वॉल कॉक लीक असेल त्या ठिकाणी आपलं झाड हे नेहमी ओलंच असतं.
तरीसुद्धा त्या ठिकाणी आंब्यावर लागतो. म्हणजे आपण पाणी जमीन ओलसर जरी असेल तरी आपल्याला बहर हा 100% फुटतो. त्याला फक्त कारण पाहिजे थंडी. थंडी जर असेल तर आपली बाग 100% फुटणार, थंडी नसेल तर बागेमध्ये आपल्या स्टोरेज तयार होणार नाही. आपण बघितलेलं आहे, ज्याही वर्षी थंडीचं प्रमाण जास्त असतं त्या वर्षी आपण जे आंबे खातो, म्हणजे आंबा कुठला, आपला शेतातील आंबा, तर आंब्याला आपण पाणी बंद करत नाही, आपण स्टोरेजच्या फवारण्या घेत नाही, त्याचं मॅनेजमेंट नेचर हे थंडीवर करतं. तसंच लिंबूवर्गीय फळपिकाचं स्टोरेजचं काम थंडीमध्ये चांगल्या प्रकारे होतं. थंडीच्या दरम्यान आपण आर्टिफिशियली फवारण्या घेऊन त्या बागेवरती स्टोरेज प्रॉपर तयार करतो आणि फुलधारणा आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून घेतो. तर शेतकरी मित्रांनो, बाग 100% फुटणार. प्रॉब्लेम कोणाला येणार? ज्यांची अवेळी पानगळ झाली, नेहमी जमीन ओलसर असल्याकारणाने बागेला स्ट्रेस बसतो, मुळांची मुळसड होते, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशावेळी झाडाची पानगळ होते आणि ती पानगळ स्टोरेज तयार करण्याच्या अगोदर म्हणजे आजपासून मागे जर पानगळ झाली असेल तर त्या बागेला फुलधारणा होण्याचं प्रमाण कमी राहणार. परंतु ज्यांच्या बागेवर अद्याप पानं भरपूर आहेत, पानं गळाले नाही, अशा बागेला भरपूर प्रमाणात फुलं लागणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण बिलकुल चिंतामुक्त राहायचं. थंडी जर कडाक्याची पडली तर मोसंबी संत्रा 100% फुटणार. आता त्याच्यासाठी आपल्याला स्टोरेजच्या फवारण्या घेणं, खताचा डोसेज व्यवस्थित भरणं, पाण्याचंही नियोजन व्यवस्थित करणं, आंतरमशागत न करणे, असे काही नियोजन जर आपण व्यवस्थित जर पार पाडले तर आपल्याला बागेला 100% चांगल्या प्रकारे फुलधारणा होणार, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजचा जो विषय बघितला की मोसंबी संत्रा बागा यावर्षी फुटेल का, तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. कृपया आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.